अध्यक्ष अदेख, महोदय खरंतर ग्रामपंचायतचे रोजगार सेवक आणि ग्रामपंचायत कर्मचारी अध्यक्ष महोदय या सगळ्यांना अतिशय गावस्तरावर हे लोक काम करतात तुम्हाला आम्हाला माहित आहे की इथे पंच्याहत्तर टक्के लोक गावातले राहतात आणि त्यांचे पगार गेल्या तीन तीन, तीन महिने होत नाही अध्यक्ष महोदय त्या रोजगारच्या आणि ग्रामपंचायत कर्मचाऱ्याला आपण नेहमीच सेवेमध्ये आणलं पाहिजे अध्यक्ष महोदय कारण गावात काम करतोय म्हणजे तो चुकीचं करतोय असं होत नाही दादा तुम्ही नगरपालिकेमध्ये काम करणाऱ्याला नेहमीच सेवेत आणताय गावातल्या मध्ये काम करणाऱ्या त्या गावातल्या कर्मचाऱ्याला रोजगार सेवकाला आपणही त्याच्यासाठी एक निर्णय घेतला पाहिजे अनाशे दादा इथे उपस्थितीत आहे दादा तीन महिने झाले दिव्यांगाला महिना भेटला नाही तीन महिन्यापासून म्हणजे आपले संजय गांधी निराधार योजनेचे पैसे जे पंधराशे रुपये आपण मानधन देतो तीन बेट तीन ते तीन महिन्यापासून भेटले नाही तीन महिन्यापासून आपले संजय गांधी निराधारचे पूर्ण राज्य सरकारची योजना आहे केंद्र सरकारनं एक वर्षापासून दोनशे रुपये दिले नाही दादा हा पाठपुरावा केला पाहिजे एक वर्षापासून श्रावण बाळ योजना ज्याच्यामध्ये केंद्राचा हिस्सा दोनशे आहे फक्त तेराशे रुपये देतो आपण आपले तेराशे दोनशे केंद्राचे मला वाटतं यावर लक्ष घालणं फार महत्वाचं आहे काल एक म्हातारी भेटली दादा आम्हाला त्यांनी सांगितलं का बिस्किट खाऊन जगतोय आम्ही कारण हा पंधराशे हजार रुपये तिच्यासाठी आयुष्य आहे आणि मग त्यांना तुम्ही दर आपल्याला दर पाच महिन्या पाच तारखेला पैसे भेटत ही व्यवस्था का होत नाही तुम्ही वित्त मंत्री आहे तर आमच्याकडून तुमच्याकडून अपेक्षा आहे का या सगळ्या श्रावण बाळ संजय गांधी निराधार योजना पाच तारखेच्या त्यांना पैसे भेटले पाहिजे अशी तसदी घ्या त्यावर तुम्ही कुठेतरी आता बोला का इतक्या दिवसात आम्ही पाच तारखेच्या आत पैसे देऊ सन्मानिय पच्चू कडू साहेबांनी एक अतिशय महत्वाचा मुद्दा इथे उपस्थित केलेला आहे मी सभागृह संपल्यानंतर स्वतः फायनान्स सचिवाला बोलून घेतो आणि कशामुळे पैसे द्यायचे राहिले ह्याची शहानिशा करतो आणि जसं काही प्राण्यांनी हल्ला केल्यानंतर तिथले पैसे ताबडतोब जिल्हाधिकाऱ्यांना विड्रॉ करण्याचा अधिकार दिलेला आहे आणि ते लगेच ताबडतोब पैसे जातात तसेच दिव्यांगांच्या बाबतीतले देखील पैसे हे ताबडतोब कसे जातील पाच तारखेच्या आत कसे जातील या संजय गांधी निराधार दिव्यांग आणि श्रावण बाळ हे गरीबांचे पैसे अ ज्या काही योजना या गरीबांच्या करतायत सर्वसामान्यांच्या करतायत त्या सगळ्या योजनांचे पैसे हे तातडीनं पाच तारखेपर्यंतच कसे जातील याबद्दलचे नवीन आदेश मी माझ्या सहीनच काढतो